नमस्कार, मी समेज राऊतराय आपलं सर्वांचं राजा पंढरीचा मॅन्युफॅक्चरर्स अँड रिटेलर्स LLP मध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राजा पंढरीने या नवीन वर्षामध्ये नवीन अशी सुवर्ण संधी, ना भूतो ना भविष्य अशी योजना लॉन्च केलेली आहे या 41व्या पर्वामध्ये. मित्रांनो, राजा पंढरीचा प्रस्तुत पर्व 41वे नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये 555 रुपयाच्या किमतीच्या खरेदीवरती company Toyota Fortuner, Mahindra Thar, Tata Nexon, Maruti Suzuki Swift तसेच महिंद्रा ओझा ट्रॅक्टर, 21 HPचा ट्रॅक्टर यासोबतच दुचाकी जिंकण्याची सुवर्ण संधी दिलेली आहे. नियम व अटी लागू. मित्रांनो, 555 रुपयामध्ये कुठले प्रोडक्ट खरेदी करायचे आहे? तर 555 रुपयामध्ये अँटी ब्ल्यू ग्लासेसचा goggle, men wrist watch, gas safety pipe तसेच सॅनिटरी पॅड 25 नग, यासोबतच शेतकरी वर्गासाठी 1 लिटरची अल्जिन ॲग्रोड्रमची बॉटल, या 5 प्रोडक्ट पैकी कुठले एक प्रोडक्ट खरेदी करायचे. या खरेदीवरती कंपनी 2 लकी ड्रॉ मध्ये मोफत एंट्री देणार आहे. मित्रांनो, 2 लकी ड्रॉ कुठले? तर दोन लकी ड्रॉ पैकी पहिला लकी ड्रॉ नंबर 1 परंतु विजेते अनेक योजना, दुसरा lucky draw bumper lucky draw. Bumper lucky draw मध्ये Toyota Fortuner, Mahindra Thar, Tata Nexon, Maruti Suzuki Swift तसेच मिनी ट्रॅक्टर महिंद्रा हे 5 बक्षीस आहे. आणि ड्रॉ नंबर 1 म्हणजे नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये दररोज 4 विजेते घोषित केले जाणार आहेत. यामध्ये 1 नंबर काढला जाणार आहे आणि 4 विजेते घोषित होणार आहे. 1 नंबर आणि 4 विजेते कसे? तर जो नंबर लागला, फॉर एक्झाम्पल 90 90 नंबरला जर टू व्हीलर लागली तर त्याचा पुढचा जो नंबर आहे 90 91 त्याला देखील गाडी मिळेल. त्याचा पाठीमागचा जो नंबर आहे 90 89 त्याला देखील गाडी मिळेल. आणि जो 90 90 नंबरचा जो डिस्ट्रीब्युटर आहे, जो स्पॉन्सर आहे, त्याला देखील गाडी मिळेल. मित्रांनो, नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेचा लकी ड्रॉ चेंडू पद्धतीने होणार आहे. त्यामध्ये 4 भरणे असणार आहे, सिरीज 1, सिरीज 2, सिरीज 3, सिरीज 4. समजून चला तुमचा नंबर 90 90 आहे तर ड्रॉ कसा घेतला जाणार आहे? टोटल आपली ग्राहकांची संख्या आहे 10,000, त्यापैकी 15% सेल झाला की आपण ड्रॉ घेणार आहोत. 10,000च्या 15% म्हणजे किती कार्ड? तर 1500 कार्ड. 1500 कार्डची विक्री झाल्यानंतर आपण ड्रॉ घेणार आहोत. 1500 कार्ड झाल्यानंतर आपण 1 नंबर काढणार आहोत, 4 जणांना गाड्या देणार आहोत. तर ड्रॉ कसा होणार आहे? 4 बरण्या असणार आहे, सिरीज क्रमांक 1, सिरीज क्रमांक 2, सिरीज क्रमांक 3, सिरीज क्रमांक 4. आपला प्रथम ग्राहक क्रमांक आहे 0000 आणि शेवटचा ग्राहक क्रमांक आहे 9999. समजून चला तुमचा ग्राहक नंबर आहे 9090. तर ड्रॉ कसा होणार आहे? सिरीज क्रमांक 1 मध्ये 0 ते 9 10 चेंडू, सिरीज क्रमांक 2 मध्ये 0 ते 9 10 चेंडू, सिरीज क्रमांक 3 मध्ये 0 ते 9 10 चेंडू आणि सिरीज क्रमांक 4 मध्ये 0 ते 9 10 चेंडू. या पद्धतीने 4 बरण्यांमध्ये 40 चेंडू असणार आहेत.
आता ड्रॉ कसा होणार आहे? 4 बरण्यांसमोर 4 पब्लिक मधले 4 व्यक्ती 4 बरण्यांच्या पाठीमागे असतील, त्यांच्या पाठीमागे 4 मॅनेजमेंटची व्यक्ती असतील. जे पब्लिक मधून 4 व्यक्ती आलेले असतील त्यांच्या डोळ्याला काळी घट्ट पट्टी बांधली जाईल. त्यानंतर मॅनेजमेंटचे लोक बरणी शेक करतील. बरणी शेक केल्यानंतर अँकर अनाउन्समेंट करेल की पहिल्या बरणीमधून काही मायक्रोसेकंदमध्ये एक चेंडू उचलायचा आहे. समजा पहिल्या बरणीतून एक चेंडू उचलला, त्यामधून समजा 9 निघाला, दुसऱ्या बरणीतून 0 निघाला, तिसऱ्या बरणीतून 9 निघाला आणि चौथ्या बरणीतून 0 निघाला, तर नंबर काय तयार झाला? 90 90. 90 90 नंबर जर विक्री झालेला असेल तर तो विजेता घोषित केला जाईल. त्याच्या पुढचा जो नंबर आहे 90 91, त्याला देखील विजेता घोषित केला जाईल. त्याचा पाठीमागचा जो नंबर आहे 90 89, त्याला देखील विजेता घोषित केला जाईल. आणि 90 90 नंबरचा प्रतिनिधी, स्पॉन्सर, डिस्ट्रीब्युटर जो आहे त्याला देखील गाडी मिळेल. मित्रांनो, आपण गाडी घेण्यासाठी 49,999 रुपये इन्स्टंट ट्रान्सफर करणार आहोत. मित्रांनो, 50,000 आपण काय ट्रान्सफर करणार आहोत की कोणालाही आपण गिफ्ट देताना 50,000ची आतलीच अमाऊंट विदाऊट टॅक्स देऊ शकतो. जर आपल्याला 50,000 रुपयाच्या वरती जर अमाऊंट गिफ्ट द्यायची असेल तर जो विजेता आहे, ज्याला अमाऊंट ती घ्यायची आहे, त्याला गिफ्ट टॅक्स 35% असतो. त्यामुळे आपण 50,000 ही अमाऊंट विजेत्याला दुचाकी घेण्यासाठी देतोय. मित्रांनो, त्यानंतर हा ड्रॉ झाल्यानंतर आपण बंपर लकी ड्रॉ 181व्या दिवशी घेणार आहोत. म्हणजे जो कस्टमर झालाय त्याला 2 ड्रॉ मिळणार आहे. पहिला ड्रॉ नंबर 1 परंतु विजेते अनेक योजनेच्या ड्रॉ मध्ये एक दिवस त्याला एंट्री मिळणार. दुसरा ड्रॉ बंपर ड्रॉ, त्याच्यामध्ये 5 मोठे बक्षीस आहे, 5 फोर व्हीलर आहेत. तो ड्रॉ होणार आहे 181व्या दिवशी. मित्रांनो, समजून चला, जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ड्रॉ मध्ये एंट्री घ्यायची आहे तर त्या दिवशी तुम्हाला पुन्हा 555 रुपये भरून दुसऱ्या दिवशीच्या ड्रॉ मध्ये तुम्हाला एंट्री घेता येईल. मग तुमचे दोन्हीचे दोन्ही कुपन, समजा तुम्ही 2 वेळेस जर कुपन घेतले तर 2 कुपन तुमचे बंपर ड्रॉ मध्ये असतील. आणि जे विजेते घोषित होतील नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये ज्यांना टू व्हीलर लागेल त्यांचं कुपन बाद होईल, त्यांचं कुपन बंपर लकी ड्रॉ मध्ये नसणार. ज्यांना टू व्हीलर लागणार नाही त्यांचंच कुपन बंपर ड्रॉ मध्ये असणार आहे. हे देखील सर्वांनी नोंद घ्यावी याची देखील. त्यानंतर आपला 15% सेल झाला तर आपण 4 विजेते घोषित करत आहोत. जर आपला 35% सेल झाला तर आपण 8 विजेते घोषित करणार आहोत. जर आपला 60% सेल झाला तर आपण 12 विजेते घोषित करणार आहोत. आणि जर आपला 100% जर एखाद्या दिवशी जर आपला सेल झाला तर आपण त्या दिवशी 5 वेळा नंबर काढणार, म्हणजे 20 विजेते घोषित करणार आहोत. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. यामध्ये जर एखाद्या दिवशी 34% जरी सेल असेल तरी देखील 4च विजेते काढले जाणार आहे. 35% सेल असला तरच 8 विजेते घोषित होतील. मित्रांनो, अत्यंत पारदर्शक पद्धतीने ड्रॉ होतो आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी जे विजेते घोषित होणार आहे त्यांना लाईव्ह ड्रॉ मध्ये आपण 50,000 रुपये पाठवतोय, म्हणजे 49,999 रुपये इन्स्टंट लाईव्ह ड्रॉ मध्ये पाठवतोय आपण. तर याची देखील सर्वांनी नोंद घ्या. त्यांना आपण त्यांचा जो फोनपे नंबर असेल, त्यांचा जो अकाउंट नंबर असेल, त्या अकाउंट नंबरवरती आपण 49,999 रुपये ही अमाऊंट इन्स्टंट ट्रान्सफर करणार आहोत. त्यानंतर जो आपला 181व्या दिवशी जो बंपर लकी ड्रॉ आहे, त्या बंपर लकी ड्रॉच्या दिवशी जी गाड्या ठेवलेला आहे त्याची बेस मॉडेल आपण देणार आहोत. बेस मॉडेलची एक शोरूम प्राइस आपण देणार आहोत. आणि जर विजेत्याला ती गाडी नको असेल तर त्या गाडीची एक शोरूम प्राइस जी आहे त्यामधून 35% डिडक्ट होतील आणि उर्वरित अमाऊंट आपण कस्टमरला चेक स्वरूपात, ऑनलाईन स्वरूपात पे करणार आहोत. याची देखील ग्राहकांनी नोंद घ्या. मित्रांनो, या 41व्या पर्वामध्ये जास्तीत जास्त ग्राहकांनी सहभागी व्हा. 1 जानेवारीला पहिली सोडत झालेली आहे, तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेची आपल्या डिस्ट्रीब्युटरकडनं माहिती घ्या आणि या योजनेची बुकिंग करून घ्या. मित्रांनो, 555 रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला ही सर्व सुवर्ण संधी मिळतीये. त्यामध्ये आता आपले जे प्रोडक्ट देतोय ते प्रोडक्ट मी काही दाखवणार आहेत. त्यापैकी प्रोडक्ट नंबर 1 अँटी ब्ल्यू ग्लासेसचा गॉगल. या पद्धतीने गॉगल असणार आहे, अँटी ब्ल्यू ग्लासेसचा गॉगल. याचा मी डेमो करून दाखवणार आहे. हे ब्ल्यू लाईट टेस्टर आहे आणि हे लेझर आहे. हे ब्ल्यू लाईट टेस्टर, हे लेझर आहे. मित्रांनो, कॅमेरा जरा जवळ घ्या. आता हे टेस्टर आहे आणि हे लेझर आहे. मित्रांनो, गॉगल ठेवलेला आहे. आता लेझर मारला मी, ब्ल्यू झाला कलर. आता मी गॉगलवरती लेझर मारतोय, व्हाईट आहे पूर्ण. मित्रांनो, याचा बेनिफिट काय की आपल्या घरातील लहान मुलापासून अगदी 2-3 वर्षाचा मुलगा, 3 वर्षाचा मुलगा सुद्धा त्याला हातात मोबाईल लागतो. जेवताना सुद्धा त्याच्या तोंडात आईला घास घालावा लागतो आणि त्याच्या हातात मोबाईल असतो लहान बाळाच्या हातात. लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत अशी प्रत्येकाच्या घरात गरजेची वस्तू ही आहे. कारण प्रत्येकाच्या घरात प्रत्येक व्यक्ती आता स्मार्टफोन वापरतो, टीव्ही बघतो, लॅपटॉपवरती काम करतात बरेच व्यक्ती, टीव्ही बघतात. त्यानंतर जो आपल्याकडून रात्री लाईटचा जो त्रास होतो त्यापासून त्रास होऊ नये, मोबाईलपासून त्रास होऊ नये, त्यासाठी हा गॉगल अत्यंत गरजेचा आहे. आता लहान लहान मुलांना, अगदी 7-8 वर्षाच्या मुलांना देखील गॉगल म्हणजे नंबरचा चष्मा लागलाय. तो का लागलाय की लहानपणापासून मोबाईल बघतायत, टीव्ही बघतायत, जवळून टीव्ही बघतायत, जवळून मोबाईल बघतायत, रात्री अंथरुणात सुद्धा मोबाईल बघतायत अंधारात, तर त्यामुळे काय होतंय, नंबरचा चष्मा लागतोय. तर त्यासाठी हा अँटी ब्ल्यू ग्लासेसचा गॉगल आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गॉगल मिळतील, यासोबतच पूर्ण पॅकिंग वगैरे येणार आहे. हा गॉगल आपण देतोय 555 रुपयामध्ये.
त्यानंतर प्रोडक्ट नंबर 2 आहे आपलं वॉच. बेवॉच कंपनीचं वॉच देतोय, हेच वॉच आपण देणार आहे. बेवॉच कंपनीचं याच पद्धतीने पॅकिंग येणार आहे. 555 रुपयामध्ये हे वॉच देतोय आपण. त्यानंतर प्रोडक्ट नंबर 3 सॅनिटरी पॅड, याचे 25 नग मिळणार आहेत, हे पण देतोय आपण. त्यासोबतच आपण शेतकऱ्यांसाठी अल्जिन देतोय, 1 लिटरची एक बॉटल, ज्याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड आहे, अल्जिनिक ऍसिड आहे आणि कार्बन आहे, आणि गॅस सेफ्टी पाईप ज्याच्यामध्ये गॅस सेफ्टी डिव्हाइस आहे. असे 5 प्रोडक्ट आपण देतोय. त्याच्या खरेदीवरती आपण लकी ड्रॉ मध्ये एंट्री देतोय ग्राहकांना. मित्रांनो, पुन्हा एकदा मी योजनेचे नियम एकदा सांगतो. पुन्हा एक 555 रुपयामध्ये आपल्याला एक प्रोडक्ट खरेदी करायचं आहे. त्या खरेदीवरती आपल्याला 2 लकी ड्रॉ मध्ये एंट्री मिळणार आहे. त्यामध्ये लकी ड्रॉ नंबर 1 ची एंट्री म्हणजे नंबर 1 परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये एक दिवस एंट्री मिळेल. Draw number 2 bumper lucky draw मध्ये बंपर लकी ड्रॉ होणार आहे 181व्या दिवशी. ज्या व्यक्तींना प्रत्येक दिवशी एंट्री घ्यायची आहे, ज्या दिवशी ड्रॉ मध्ये एंट्री घ्यायची आहे त्या दिवशी 555 रुपये हे पे करावं लागणार आहे. टोटल कार्डची संख्या 10,000 आहे. त्यापैकी 15% सेल झाला की आपण सोडत घेणार आहोत. त्यानंतर नियम क्रमांक 3 की विजेत्यांना टू व्हीलरचे जे दुचाकीचे जे विजेते आहेत त्यांना आपण 49,999 रुपये म्हणजे 50,000 रुपये अमाऊंट प्रत्येकी 4 विजेत्यांना पाठवणार आहोत. राजा पंढरीच्या संस्थेने 555 रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला दुचाकी ते टोयोटा फॉर्च्युनर जिंकण्याची सुवर्ण संधी दिली आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी 555 रुपयामध्ये एक प्रोडक्ट खरेदी करून या योजनेमध्ये सहभागी व्हा. यासोबतच तुम्हाला व्यवसायाची देखील सुवर्ण संधी आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या डिस्ट्रीब्युटरशी संपर्क साधा आणि या सुवर्ण संधीची माहिती घ्या, त्यांच्याकडून समजून घ्या, संपूर्ण माहिती घ्या, डिस्ट्रीब्युटरशी संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्हाला ज्यांनी पाठवलाय त्यांच्याशी अवश्य संपर्क साधा, त्यांच्याकडून या योजनेबद्दल संपूर्ण माहिती घ्या. या योजनेच्या अधिक माहितीसाठी संपर्क करा 8600877660. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 8600877660 या नंबरवरती संपर्क करा. या नंबरवरती संपर्क केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण योजनेची माहिती देखील दिली जाईल. तुम्ही ऑनलाईन बुकिंग देखील करू शकता. कुठूनही तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून ऑनलाईन बुकिंग करू शकता. त्या बुकिंगसाठी त्या नंबरवरती संपर्क करा. तसेच स्क्रीनवरती देखील नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा आणि या योजनेची संपूर्ण माहिती घ्या. राजा पंढरीचा संधी सुवर्ण करी स्वप्न पूर्ण.